Republican Party of India Athawale गट पश्चिम महाराष्ट्र सचिव माजी जिल्हाध्यक्ष श्री संजय रावजी कांबळे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड. या कार्यक्रमात बौद्ध धम्म परिषद व बाबासाहेब यांच्या जीवनचरित्रावर असलेले गाण्याचा कार्यक्रम आयोजित व रक्तदान शिबिर आयोजित केले होते. दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये Republic Party of India Athawale गट पश्चिम महाराष्ट्र सचिव माजी जिल्हाध्यक्ष श्री संजय रावजी कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर व बौद्ध धम्म परिषद आणि संध्याकाळी डॉक्टर बाबासाहेब यांच्या जीवनचरित्रावर असलेले गाण्याचे व संगीत कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते व पुस्तक परिषदेचे नियोजन केले.
जत या ठिकाणी Republican Party of India Athawale गट अ, पश्चिम सचिव माजी जिल्हाध्यक्ष अ, श्री संजय रावजी कांबळे साहेब यांचं पहिले तर आपण अ, जन्मदिवस आहे तर त्यांचा आपण शुभेच्छा देऊन अ, त्यांनी जत येथे ठिकाणी आपल्या अ, वाढदिवसाच्या निमित्त अ, धम्म परिषद इथे अ, आंबेडकर नगर अ, उद्यानमध्ये आयोजित केलेला आहे. तर ह्याच्याबद्दल त्यांचे जीवनाचा संघर्ष आणि त्यांनी हे धम्म परिषद ठेवण्याचे कारण काय, ते एक दोन गोष्टी आपण ऐकून घेऊ. सर नमस्कार.
सर्वांना जय भीम. मी गेले पस्तीस वर्ष दलित चळवळीमध्ये काम करत आहे. दलित चळवळ असो, बहुजन समाज असो, त्यांच्याना न्याय मिळवून देण्याचं काम आज अखेर मी करत आलेलो आहे. ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच हे कामं केली. तालुक्यामध्ये माझा जो बांधव आहे बौद्ध समाजाचा, त्यांची जी कामं असतील, अडीअडचणी असतील, समस्या असतील, ते सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि त्याचबरोबर हे करत असताना फुले शाहू आंबेडकर चळवळ या तालुक्यामध्ये रुजावी याकरता मी पूर्वीपासूनच माझे पंजोबा, आजोबा आणि माझे वडील, माझे काका डी ए कांबळे, धरप्पा कांबळे, भीमराव कांबळे यांच्या प्रेरणेतून आणि आंबेडकर नगरमधील माझे जे वडीलधारी मंडळी होती त्यावेळी Devappa Kamble, Vasant काका Kamble, Gangappa Waghmode, त्याचबरोबर उबाळे गुरुजी, गिरमल तात्या कांबळे, बापा संधी, माझे सर्वात मला नेहमी सहकार्य करणारे राजकारणात, समाजकारणात मल्लाप्पा पाटील कांबळे, सिद्धार्थ कांबळे, अजय वाघमोडे, शंकर वाघमोडे, जनार्दन वाघमोडे सर, अशी अनेक नावं घेता येतील.
Ayushman Sanjay Raju Kamble, Republican Party of India Athawale गटाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव तथा सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी
या लोकांनी मला पाठिंबा दिला, सामाजिक राजकीय क्षेत्रात मला मोठं केलं.
जतच्या संपूर्ण तालुक्यातून उपस्थित असलेल्या सर्व धम्मबंधू बंधू आणि भगिनींना नम्र विनंती आहे की आपण
त्यांचं ऋण मी कधीच विसरू शकणार नाही, कारण त्या लोकांनी माझ्या पाठीवर थाप दिल्यामुळं मी आंबेडकर नगर असेल, तालुक्यातल्या लोकांची कामं असतील, मी करत गेलो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये लवकरात लवकर उपस्थित राहावे.
आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली, धर्मांतर केलं.
कार्यक्रम आपल्याला लवकर सुरू करायचा आहे.
मी जरी हिंदू धर्मात जन्मलो असलो तरी मी हिंदू धर्मात मरणार नाही, मी बौद्ध धर्म स्वीकारेन असं बाबासाहेबांनी सांगितलं आणि ते आम्ही प्रत्यक्ष आचरणात विचार आणले आणि आज तालुक्यात मी बौद्ध धर्म प्रसार प्रचार करणार आहे. प्रत्येक गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बौद्ध धर्म, शांतिदूत भगवान गौतम बुद्धाचा धम्म पोहोचवण्याचं काम मी करणार आहे. आणि हा तालुका आज आमचे नवराज साहेब असतील, ताटे मामा असतील, हे लोक बुद्ध धर्माचं काम करतात. अविनाश वाघमारे असेल, बिळूर भागात काम करतोय. हे कार्यकर्ते फुले शाहू आंबेडकर बुद्धांचं तत्व घेऊन या तालुक्यात फिरतात. मी एवढंच आवाहन करतो माझ्या तालुक्यातील शहरातील लोकांना, तुम्ही बाबासाहेबांचा धम्म वाढवा, आपल्या मुलांना शिकवा, शिक्षण मोठं द्या, देशाच्या बाहेर मुलांना शिक्षणासाठी पाठवा, आर्थिक सक्षम उद्योग उभा करा. आणि आपण आज बाबासाहेबांच्या पुण्याईनं, बाबासाहेबांच्या आशीर्वादानं जे दिसतोय, बोलतोय, चालतोय, कपडे लिहितोय, ते फक्त आणि फक्त माझ्या बाबासाहेबांच्या मुळे आहे. आणि म्हणून मी परत एकदा विनंती करतो, सर्वांनी बौद्ध धम्म वाढवा. जय भीम.